आणि
हा मुलगा कारखान्याचा आहे.
हो, ऐका दोन मिनिटं. कैलासवासी उदयदादा गुलाबराव शेळके यांच्या स्मरणार्थ बाळासाहेब शेंडकर यांचे तीन हजार रुपये, सातशे आणि आठ हजार सातशे रुपयाचे चालू असलेला गरका मारा.
ए फुलमाळी,
चालू असलेल्या मुलावर आठ हजार सातशे रुपये इनाम
ए
ऐका
पडला नाही.
या मुलावरती आठ हजार सातशे रुपये इनाम झालेले आहे.
सखाराम साहेब कुस्ती लावून घ्या.
ऐका रे, हा
अंदर प्रसन्न.
ए बाळ्या,
मुलगा कारखान्याचा आहे, दुसरा मुलगा बुऱ्हाणनगरचा आहे.
हा कितीचे
कुस्ती बाराशे रुपयावर कुस्ती जोडलेली आहे. चला
अभि एक मिनिट खाली बस, खाली बस एक मिनिट.
सखाराम साहेब सेकंड दुसरी पण कुस्ती लावून घ्या एक साईडला. राजू साहेब दुसरी कुस्ती लावून घ्या.
पंचांना विनंती, आता छोट्या कुस्त्या करू नका.
ऐका रे, या मुलावरती आठ हजार सातशे रुपये इनाम आहे.
दोन हजारावर जोडलं तरी जोड नाही आले.
ऐका रे, हा मुलगा युक्राबाद आणि दुसरा मुलगा काकडीवाडीचा आहे. कुस्ती दोन हजार रुपये झालेली आहे. कुस्ती राष्ट्र हल्के पैसे दिले जातील ना, ते एवढे दिले जातील.
ए सार्थक, ए ओम देवा,
ऐका रे, हा मुलगा भाळवणीचा आहे, याच्यावर तीन हजार रुपये इनाम आहे.
खाली बसवा. तीन हजार उठून आला, एकतीसशे करा, खाली बसवा, उठून येईल तो. ते काय होते, कवर घोटाळा होतो.
आता जोडच नाही आली त्याला काय करणार?
ठरले का?
हा कर ना सत्यम कुठे?
पैलवानांनी खाली बसायचं, गोंधळ गडबड करायची नाही, नाही तर कुस्त्या लावल्या जाणार
दोघं जण जा, ते सत्यम दे त्याला, जा लवकर दे त्याला,
आणि शिर्डी
नाही.
ते भागवतला द्या, दोघं पण द्या.
आठ हजार सातशे रुपयाची कुस्ती आहे मैदानात.
ए भाई इकडे हो ना भाऊ,
नऊ हजारची करा.
गावचे पाच हजार.
हा मुलगा भाळवणीचा आहे,
गणेश शेठ पापड याच्यावर एक हजार दहा हजार रुपयाची कुस्ती आहे. सोने उचळे
याच्यावर एकतीसशे रुपये इनाम आहे.
नानाभाऊ नानाभाऊ म्हणजे बा मावळे पाचशे रुपये.
दहा हजार पाचशे
हा,
दहा हजार पाचशेची कुस्ती झाली.
तुम्ही कपडे काढून या, तुमची लायक कुस्ती मी बरोबर.
ए सार्थक
पहिलं कपडे काढून या.
कपडे काढून
लिहून घेतले का सोन्याचे त्यांची?
मला वाटतं तो काळा
हे किरण, नाव काय तुझं? उतळ्याच्या कुस्तीला शशिकांत मावळे यांच्याकडून पाचशे रुपये. नानाभाऊ म्हणजे मावळे सरपंच माझे यांच्याकडून पाचशे रुपये.
त्यांना फिरवा ना, त्याला दोघं पोर राहिले फक्त,
डीवाय एस पी वैभव पडवळ यांच्याकडून पाचशे रुपये, असे सोळाशे रुपये, सोळाशे आणि गावचे पाच हजार.
हे दोन पोर राहिलेत फक्त, एवढे दोघं लावा मागच्या
आणि उदयदादा उदयदादा गुलाबराव शेळके यांच्या स्मरणार्थ बाळासाहेब शेंडकर यांचे तीन हजार.
दाब दाब तिकडं.
आणि
अभि दादा
निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीनं आपले माजी उपसरपंच गणेश शेठ मापारी यांच्याकडून हजार रुपये. बाळासाहेब शेंडकर यांना विनंती आहे, सोन्याची कुस्ती लावायसाठी आकडे द्यायचे.
निलेश उचाळे चला.
सोने आपलं सोने काय?
ऐकले या मुलावरती चार हजार रुपये इनाम आहे.
बरोबर बर पाय घे काढून खालचा. हे सरक रे बाजूला विशाल, विशाल बाजूला
पाय टाकला का पाय बरोबर होणार आहे.
झाली. ए बाजूला रे. ओ हा.